लगेच त्या मोदीकडे घुसवतो की त्याचे म्हणले काय म्हणते ते नवीन निघालं ते ईडी, लगेच त्याची बंद. अहो आम्ही काय करा, 9 दिवस एक लग्नाला जातो ते तिसराच उभा दिसतोय, नेमकाच करावं काय मेळ लागत नाही.
मरायला लागले नोकरी वाचून, दाड्या चोळायची टाइम आला ना सारा.
हा. बर.
बँकेत गेलं, अरे एकदा सांगितलं ना आज नाही होत काम, उद्याच्याला बघू, पुन्हा उद्या काम सोडून जायचं, पुन्हा तेच करीत बसायचं का?
हा. बर. अच्छा, 15 मिनिटं आधी.
कोण एक सुद्धा माणूस ऐकणार नाही इथं, एक माणूस ऐकणार नाही.
हा, एकटा भारी भरलाय कमळ कमळ म्हणून.
नाही इथं.
हा, काय?
आज वाडा गोष्टी कमळाचं नावच नाही न कमळ आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी गेवराई तालुक्यातील पांढरवाडी या गावामध्ये आणि लोकसभा निवडणूक अगदी जवळ आलेली, 13 तारखेला मतदान आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता त्याचा लोकसभेवरती किती इम्पॅक्ट पडतोय आणि लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका गेवराईकर कोणाला पसंती देत आहेत, गेवराईच्या आसपास असलेले जे खेडेगावातले मतदार आहेत ते नेमका कोणाला पसंती देत आहेत, खरंच मराठा आरक्षणामध्ये सक्रिय असलेल्या गावांचा यावेळेस इलेक्शनमध्ये परिणाम होणार आहे का, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण गेवराई परिसरातील खेडेगावामध्ये आलेलो आहेत. पांढरवाडी या गावामध्ये आहेत, इकडे बरेचसे गावकरी बसलेले आहेत. त्यांचं काय मत आहे, एकंदरीत लोकसभा निवडणुकीमध्ये काय भूमिका असणार आहे, गावकऱ्यांची पसंती कोणाला असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. आता सकाळी सकाळी 10 वाजलेले आहेत, कामं वगैरे आवरून आता बसलेले आहेत लोक. काय वाटतंय मामा, कामं वगैरे आवरले सगळे?
हो, आवरले आवरले.
लोकसभा जवळ आली आहे, 13 तारखेला मतदान आहे.
हा बर. हा.
काय यावेळेस काय चित्र आहे, गावकऱ्याची काय भूमिका आहे?
काय तू ती काय दुसरं?
हा, तुतारी का बरं?
तू तरी. हो. हा.
तुतारी का?
आम्हाला आरक्षण दिलं नाही म्हणून.
आरक्षण दिलं नाही म्हणून तुतारी.
हा हा.
म्हणजे कुठेतरी आरक्षणाचा फरक जाणवतोय, बघू शकताय. इकडे काही मंडळी आहेत, सगळ्यांसोबत आपण जाणून घेणार आहेत नेमकं काय एकंदरीत गावकऱ्याच्या भूमिका आहेत, तरुण मतदाराला नेमकं काय वाटतं? तरुण मंडळी नेमकं कोणाकडे ह्यावेळेस आपल्याला जाणून घ्यायचं, कारण तरुण मतदार हा निर्णायक मतदान ठरणार आहे. काय भावना आहेत नेमका लोकसभा निवडणुकीसंदर्भात, कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं बजरंग बाप्पा?
मराठा आहे उमेदवारी.
मराठा उमेदवार असल्यामुळे. बरं, काय अजून तरुणांच्या मनात नेमकं काय आहे, कुठले काम धंदे नेमकं काय करायला पाहिजे होतं सरकारनं?
पंकजा मुंडे अशी आहे तर मराठा आरक्षणाला विरोधी, त्याच्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे.
हा, बरं, पंकजा मुंडेंनी विरोध केला म्हणून बजरंग बाप्पा. बरं, काय वाटतं लोकसभा निवडणूक तरुण कोणाला मतदार खासदार म्हणून पाहतायत?
का आम्ही तुतारीलाच मतदान करणार आहेत.
हा
आजपर्यंत समजा जेवढे हे होऊन गेलेत, याने काय आजपर्यंत काय काही केलं नाही आहे मराठ्यांसाठी.
हा
आणि आज एकजूट मराठा जी झालाय, फक्त ते आता ताकद दाखवून द्यायची की बीजेपी सरकारला की मराठा एक होतोय का नाही होतोय.
हा, ताकद दाखवून द्यायची. बर, आता मराठी एक झालाय पूर्ण.
पूर्ण एक झालेला आहे.
किती लोकसंख्या किती गावची?
गावातले 1,500.
दीड हजारापर्यंत आहे.
1,500. मतदान 1,500 आहे का लोकसंख्या?
हा, मतदान 1,500 आहे.
हा, मतदान 1,500 आहे.
बर, मागच्या वेळेस 2024 2019चं जे इलेक्शन झालं होतं त्यावेळेस मतदान कसं झालं होतं?
गावची लोकसंख्या 2,500-3,000 पर्यंत.
900 मतदान झालं होतं इथं
कोणाला?
बीजेपीला.
बीजेपीला 900 मतदान झालं होतं,
हा,
वन साईड झालं.
वन साईड.
वन साइड.
हो,
ह्या वेळेस
यावर्षी एक बी नाही होणार,
यावेळेस एक बी नाही होणार
हा
एक बी होणार नाही,
आमच्या गावातून, एक बी होणार नाही.
एकही मतदान नाही.
एक बी मतदान, एक बी फुल्ली पडणार नाही.
तर बघू शकताय हा फरक पडलेला आहे मराठा आरक्षणामुळं.
मागच्या वेळेस 2019 मध्ये लक्ष्मण अण्णा पवार होते, भारतीय जनता पार्टीला 900 मतदान झालं होतं. लोकसभेला पण तसंच होतं का वातावरण?
लोकसभेला हो, तसंच.
लोकसभेला
इथून तिथून
इथून तिथून सगळं होतं तसं.
लोकसभेला पण बीजेपी फुल चाललं होतं.
सगळं होतं, सगळं फुल, सगळं पहिले बीजेपी चाल, पण आता बीजेपी नाहीच.
फुल स्टार्ट पासून बीजेपी तर शेवटपर्यंत बीजेपीच होतं.
आता नाहीच आहे.
आता नाही, आता बजरंग बाप्पा सोनवणे.
विषयच नाही आता बीजेपीचा बजरंग बाप्पा.
हे फक्त मराठा आरक्षणामुळे झालं.
मराठा आरक्षणामुळेच.
मराठा आरक्षण.
बर, का कुठंतरी जातीवाद चालला असं म्हणतात?
काय जातीवादात काहीच नाही विषय, फक्त एक आरक्षण नाही देण्याचं कारण त्यामुळेच एक हे.
नाही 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 जाते नाही, जातीवाचा काही संबंध नाही. बीजेपीला दाखवायचं.
सरकारने आरक्षण दिलं नाही म्हणून.
हा,
हा हा, बीजेपीला म्हणजे याला दाखवायचं आहे आपल्याला, त्यांना मराठा हे काय करू शकतात मग.
हा
आता परवा दिवशी बी सभा झाली मोदी साहेबांची,
हा
तर मोदी साहेब काय म्हणले तिथं
आपल्या ह्याला कुठे आंबेजोगाईला,
आंबेजोगाईला
हा
ते मोदी साहेबांनी डायरेक्ट सांगितलं, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मराठ्यांना आरक्षण देणार नाही.
ओबीसी मध्ये येऊन देणार नाही, ओबीसी येऊन देणार नाही, मागच्या दरवाजावर येऊन देणार नाही.
हा.
बर, तर बघू शकतात ह्या तरुणाच्या भावना आहेत हा, आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे.
मग आता
लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मोठा फटका बसू शकतो. ज्या गावामध्ये पूर्ण मतदान हे भारतीय जनता पार्टीला मागच्या इलेक्शनमध्ये झालं होतं, ते संपूर्ण मतदान आता विरोधात जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुढे अजून काही मंडळी आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. काय वाटतंय, तरुण मतदार कोणासोबत आहे यावेळेस नेमका?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोबत. कशामुळे नेमका? मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टी, आता बजरंग बाप्पा.
जर का आरक्षण देत नाही तर त्यांना बीजेपी मतदान टाकणार नाही आम्ही.
फक्त आरक्षणामुळेच बीजेपीच्या विरोधात चाललेले.
हा.
बर, इकडे अजून काही मंडळी आहेत, बघूयात आपण. मामा, काय चाललंय काम? शेतातले काम वगैरे आवरलेत?
शेतातले काम आवरले आमचे.
काय काम चालू आहेत आता?
काय आता नांगरट फिंगरट चालू आहे.
इकडे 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 कॅमेऱ्याकडे बघा. बर,
नांगरट फिंगरट चालू आहे सध्या.
काय शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
शेतकरी नाराज आहे बीजेपीला.
नाराज आहे. आता तुमच्या इकडे एवढं पाणी वगैरे तरी पण नाराज आहे शेतकरी.
काहीच पाणीच नाही, शेतमालाला पाणी नाही, काय नाही, शेतमालाला भाव नाही, काय नाही.
हा हा, भाव नाहीये.
हा,
पण मागच्या वेळेस कसं झालं होतं मतदान इथं?
वन साईड झालं तर बीजेपी.
वन साईड झालं होतं बीजेपी. पण यावेळेस कसं असणार?
आता हे वेळेस सुद्धा वन साईडचा बुस बीजेपीला टाकणार म्हणून असं चालतंय गावात.
बीजेपी टाकणारच नाही असं चाललंय.
हा,
काय वाटतं तुम्हाला, कशामुळे झालं हे सगळं?
आता हे पुढचं मला नाही काही कळत जास्त.
हा,
आरक्षणमुळे मुद्दा चालू आहे.
आरक्षणामुळेच हा मुद्दा चालू आहे. तर बघू शकताय, पांढरवाडी हे असं गाव आहे की लक्ष्मण अण्णा पवार यांना मानणारं गाव आहे. आणि लक्ष्मण अण्णा पवार यांच्या 2019च्या निवडणुकीमध्ये 90%च नव्हे तर 99% मतदान हे लक्ष्मण अण्णा पवार यांना झालं होतं. आणि लोकसभा निवडणुकीला प्रीतमताई मुंडे यांना मतदान झालं होतं. यावेळेस मात्र भारतीय जनता पार्टीच्या विरोधात रोष आपल्याला या ठिकाणी जाणवतोय. संपूर्ण गाव हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे अजून गावकरी आहेत, शेतकरी आहेत. एकंदरीत शेतकऱ्याच्या काय भावना आहेत, बीजेपी सरकारबद्दल काय वाटतंय किंवा शेतकऱ्यांचं मत काय आहे एकंदरीत? चालू असलेलं सरकार कसं आहे मामा नेमकं शेतकऱ्यासाठी?
काय चुत्याचा बाजार आहे सरकार म्हणजे.
कसं काय बरं?
काय अहो, शेतकरी असं तळतळ राब राब राबतोय, मालाला भाव नाही, एकतर मुलाचं शिक्षण आहे, माझे दोन्ही मुलं आहेत, पण 16 16 शिकून नावीला जण लोकांची कामं करतात.
हा.
तर या बारचीन वाटतो बजरंग बाप्पाला देऊन पाहा काही मराठ्याचं जर हे लागलं हा आरक्षणाचा झालाच फायदा तर बघू एवढी बार काय.
आरक्षणाचा काही फायदा झाला? पण मामा, मोदीचे 2000 रुपये ते शेतकऱ्याला जरा मदत होते की.
अहो हे काय आमचं ते गॅस आम्हाला द्यायला 100 रुपयात आणि आता कुठं 1100 रुपये, हे काय काय रीत काही?
हा.
बरं सरकार बी नेमकं कोणचं ठराव असत नाही, जे या अडक ते इकडं सटकाला की तिकडं घुसतो, फक्त यांना राजकारणच पाहिजे वाटतं.
बर.
याच्यावर इतकी गलने आले ते लगेच त्या मोदीकडे घुसवतो की त्याची म्हणले काय म्हणते ते नवीन निघालं ते ईडी, लगेच त्याची बंद.
हा. हा.
अहो आम्ही काय करा, नवर दिवस एक लग्नाला जातो ते तिसराच उभा दिसतोय, नेमकंच करावं काय मेळ लागत नाही.
लग्नाच्या टायमालाच बदलतंय डायरेक्ट.
मध्ये नेमकंच बदलत, आम्ही आहेर घेऊन देतो त्याला घाला कोणाला माघार न्यावं अशी पंचायत ती देऊन पसतच
सगळे एकत्र एकत्र झाले आता.
सगळे एकत्र.
पण मामा, काय वाटतं एकंदरीत बीडचा खासदार कोण होईल वाटतं?
ते सोनवणे बाप्पू काय बाप्पा मध्ये त्यांनाच करावं वाटतं बजरंग बाप्पा.
बरं, आता तुम्ही म्हणतायत बजरंग बाप्पा सोनवणेला खासदार करायचं, परंतु तुमचे गेवराचे लक्ष्मण अण्णा पवार, अमरसिंह पंडित सगळे नेते पंकजा मुंडे सोबत आहेत, मग कसं?
ते असले तर काय हरकत नाही. माझे मुलं त्याच वेळेस ते झाल्यापासून शाळेतून 15 16तून माघार फिरले, त्यांच्याकडे गेलो पण काही मुद्दा ना पत्ता काहीच नाही.
काहीच नाही.
हम्म.
बरोबर, नेत्यांची ताकद जास्त आहे ना.
नेत्याची ताकद अशी जिकडे बाजू बघत नाही तिकडे घुसत येत पळत, आम्ही करावं काय हे मेळ लागत नाही.
बर, तर यावेळेस काय मग
ह्या वेळेस मराठी ताकद काय तर दाखायची.
कशी दाखवणार?
हे मराठ्याचा हाय माणूस पुढं झाला, हे दिलं वचन काय करतो एवढी बार बघू.
बघायचं एवढी वेळेस.
हा, नाहीतर नंतर काय विलक्षण म्हणजे गावात काय म्हणजे गाडीच येऊन द्यायची नाही असा एक ठरला आम्ही.
हा का, एवढी वेळेस बदल करून बघायचा.
हा हा हे हा एवढी बार बदल.
तर बघू शकताय यावेळेस बदल करायच्या भावना आहेत लोकांच्या. शेतकरी आपल्याला नाराज पाहायला भेटतो. शेतकरी आज दिवसेंदिवस नाराज होत चाललाय. एकीकडे सरकार शेतकऱ्यासाठी योजना देत आहे, मोदी सारखे 2000 रुपये तुम्हाला येतात का?
इकडे या मग.
2000 रुपये
हा, येते ते.
मग खुश आहेत का नाही सरकारवर? 2000
2000वर खुश आहेत, पण ते जीएसटी मध्ये आमच्याकडूनच काढून घेत जीएसटी,
म्हणजे एका हाताने देत आणि दुसऱ्या हाताने, म्हणजे तुम्हाला काही फायदाच नाही त्याचा.
दुसऱ्या हाताने घेते. काहीच फायदा नाही त्याचा.
बर, काय एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, बदलेल यावेळेस बीडचं चित्र?
असं वाटतंय बदलन म्हणून.
बदलेल असं वाटतंय. तर बघू शकता गावकऱ्यांना वाटतं की बाबा यावेळेस चित्र बदल. कशाला थांबा ना, अहो ह्याच्यात बोला की एवढं काय आत घेऊन. काय वाटतं, लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे,
काही नाही, बजरंग बाप्पा फिक्स केलाय आम्ही.
बजरंग बाप्पा फिक्स आहे, लागतील का बजरंग बाप्पा?
हा. हा, फिक्स फिक्स.
किती मतांनी दिलं असं वाटतंय?
फिक्स 2 लाख.
2 लाख मतांनी.
हा.
तर बघू शकताय बजरंग बाप्पा 2 लाख मतांनी निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. इकडे गावातून काही माणसं येतात, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. मामा नमस्कार, काय चाललंय, काय कोणाची हवा आहे यावेळेस?
हा,
लोकसभा निवडणुकीत कोणाची हवा आहे?
आता लोकसभाच काय?
हा, पंकजा मुंडे का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा चालू आहे ना.
बजरंग बाप्पा.
हो.
बजरंग बाप्पाची इकडे जेतो म्हणतोय बजरंग बाप्पा. आणि पुढे काही मंडळीत आपण बघूयात चौकामध्ये थांबलेले, त्यांच्या काय भावना आहेत एकंदरीत बीडमध्ये नेमका काय होणार आहे या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. या इकडे थांबूयात थोडं. इथं काही शेतकरी माणसं आहेत. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, 13 तारखेला मतदान आहे. काय वाटतं यावेळेस कोण होईल खासदार, पंकजा मुंडे का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा का बरं? बजरंग बाप्पा कशामुळे? सगळं गावच म्हणतंय बजरंग बाप्पा.
एवढं नाही सांगता.
सांगता नाही येणार. बरं, तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
मराठा आरक्षणमुळे बजरंग बाप्पालाच निवडून देणार आम्ही. मराठा आरक्षणमुळे बजरंग बाप्पालाच निवडून देणार.
मराठा आरक्षणामुळे बजरंग बाप्पा. शेतकऱ्यांचं काय चाललंय?
शेतकऱ्यांचं काय जे आहे ते चालूच आहे.
हा.
आता पावसाचा काय अंदाज आहे पुढचा काय नाही, नुसते येणं द्यायची आहे आम्हाला सवय.
हा. बरं, आता खासदारकीला काय मतदानाचा मग विषय?
काय ते म्हणते तसंच.
कसं?
ते काय म्हणले नाहीत का आता?
ते म्हणले तसं?
हा.
ते म्हणले पंकजा ताईला तर?
नाही, कशाला, तिचं आणि आमची भेटच नाही.
भेटच नाही.
हा.
मग कोण, बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा.
तर बघू शकताय, काय वाटतं काय होईल यावेळेस लोकसभा निवडणुकीत?
बजरंग बाप्पा येणार.
बजरंग बाप्पा.
हो.
पांढरवाडीच्या गावकऱ्यांनी काय असं ठरवलंय का?
हो, ठरवलंय ना.
सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात.
मराठा समाज यांनी जास्त येतं, त्यामुळे सगळ्या बजरंग बाप्पाला निवडून द्यायचं ठरवलं.
हा, हा. बरं बरं बरं. तर बघू शकतायत सगळेच म्हणतात बजरंग बाप्पा. या गावामध्ये आपल्याला बजरंग बाप्पाचीच हवा पाहायला मिळते. काय वाटतं मामा, काय गावकऱ्यांचा निर्णय यावेळेस लोकसभा निवडणुकीत?
काय नाही, बजरंग बाप्पाचा तुतारी.
बजरंग बाप्पाच?
हो.
बरं, आता तुम्हाला काय वाटतं, तरुणांना काय वाटतं?
आम्हाला तेच आहे, बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा.
एक वर्ष चान्स द्यावा वाटतं समजा.
काय म्हणते दुसरं? मरायला लागले नोकरी वाचून.
हा.
दाड्या चोळाची टाइम आला ना सारा.
बर.
बँकेत गेलं, अरे एकदा सांगितलं ना आज नाही होत काम, उद्याच्याला बघू.
हा. बर.
पुन्हा उद्या काम सोडून जायचं, पुन्हा तेच करीत बसायचं का?
अच्छा, त्यामुळे बदल करायचा आहे.
बदल.
तर बघू शकताय बदलाचं वार आपल्याला पाहायला मिळतं. इथं सगळेच बदल करायचा असं म्हणतात. इकडे काही जुने जाणते माणसं बसलेले आहेत, त्यांना पण आपण विचारूयात नेमका लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका काय असणार आहे. तरुण मतदार सगळा बजरंग बाप्पा सोनवणेच्या मागे दिसतो. मामा राम राम.
हा, राम राम.
काय चाललंय?
काय नाही, ठीक आहे.
आवरले शेतीचे काम?
हा.
आता लोकसभा निवडणूक आली आहे, कोणाला करायचंय मतदान?
हो. सोनवणेला.
सोनवणेला का बरं? मागच्या वेळेस सगळ्यांनी भाजपला केलं, यावेळेस बदलायचं काय?
भाजप बदलायचं, आता नाही ठेवायचं भाजप.
का म्हणून?
काय काही नुसतंच हे चाललंय वारण काय.
बर, मागच्या वेळेस सगळ्या गावाने विचार करून भाजपला मतदान केलं होतं.
मागच्या वेळेस केलं पण यावेळेस नाही करणार.
यावेळेस नाही करायचं, यावेळेस बदललंय.
हा.
कुठला मुद्दा आहे नेमका?
मुद्दा आम्हाला काही नाही मुद्द्याचं एवढे.
मुद्द्याचं काही नाही, पण बदल करायचा.
कोण एक सुद्धा माणूस ऐकणार नाही इथं.
हा?
एक माणूस ऐकणार
एकटा भारी भरलाय कमळ कमळ म्हणून.
नाहीच इथं.
हा.
आज वाडा गोष्टी कमळाचं नावच नाही आणि कमळ आहे.
आता
आता म्हाताऱ्याला मराच्या टायमाला अजित पवारांनी धोका दिला ना.
हा हा.
हा?
बर.
तिथं जातीपातीचा काय संबंध आहे इथं?
हा, हा.
त्या म्हाताऱ्यामुळेच उतारलाय.
तुतारीला.
हा.
वाटतंय का तुतारी निवडून येईल?
वाटतं अगदी 100%. एक बी इथं फुल माना त्यांना कमळ गावात.
एक नेता नाही तुतारी सोबत.
हो, नसून द्या ना, आम्ही आहेत ना.
अहो
ही जनता कशाला आहे, नेत्या माग पळतील का?
पवार कोणासोबत येत?
हा, पवार अजून ना कुणा माग असले तरी त्यांच्या टायमाला बघू, त्यांच्या टायमाला बघू ना.
तुमचे पवार, गेवराईचे पवार कोणासोबत? पंडित कोणासोबत येत? पवार कोणासोबत येत? पंडित. पण मला एक सांगा, धनंजय मुंडे पंकजा मुंडे सोबत आहेत, सुरेश धस, सुरेश धस त्यांच्या सोबत आहेत, आजबे, साळुंके, पंडित, पवार सगळे पंकजा मुंडे सोबत आहेत.
हा, हा, ना आम्ही त्यांना ओळखीतच नाही कोणाला, आम्ही कोणाला ओळखीतच नाही. अजून ना आम्ही ओळखीतच नाही ना.
तुमच्याकडे ताकद राहिली कुठं?
नाही ताकद, ही जनताची ताकद कमी आहे का?
हा?
यांच्यामुळे कुणा ताकद आहे?
नेत्याची ताकद जास्त का?
नाही नाही, नेत्याची ताकद काहीच नाही, जनता ताकद आहे.
जनतेची ताकद आहे.
पहा तुम्ही 4 तारखेला जनताची ताकद.
आता तुमच्या इथंच म्हणतात कमळ.
नाही, एक म्हणू शकत नाही.
हा,
दाखवा याच्यात कोण म्हणलं, एक नाही, देऊ शकत नाही.
कोणीच नाही. बर, किती मतदान आहे?
इथं 100% मराठाच गाव आहे.
किती मतदान आहे गावात?
आता अजून 1000 1100
1100. किती मतदान होईल त्यातलं राष्ट्रवादी?
टोटल मतदान होऊन द्यायला. ते जे गावाला गेले ते गेले, फक्त गावात जे ते 100% आहेत, 100%.
हा, 100% मतदान भाजपला.
आम्ही राष्ट्रवादीचा आहे, अजित पवाराचा, पण आम्ही शरद पवारला कशामुळे द्यायला लागलो मतदान?
हा हा, म्हणजे भाजपला करणार आहेत का?
नाही नाही नाही, भाजपला नाही करणार.
हा हा
तुतारी तुतारीच वाजणार
हा, तुतारीच, सगळे तुतारीच,
तुतारीच ओपन.
गावात, तुतारीची तुतारी आहे.
सगळे तुतारी. पण शेवटच्या रात्रीत काय फरक पडतो?
काहीच नाही इथं, लालची कोर कुणीच नाही बाबा.
हा हा
हे काय इकडं इथं लालची कोर कुणी? चहा नाही प्यायचं तुमचं, चहा नाही प्यायचं कुणी.
हा का? काय इकडे पंकजा ताई का बजरंग बाप्पा?
तुतारी. बजरंग बाप्पा.
काय काय
बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
तर बघू शकताय सगळेच बजरंग बाप्पा म्हणतायत आणि यावेळेस पांढरवाडीमध्ये तुतारी वाजणार आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नेमका बीडचा खासदार कोण होईल हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.